करुळ घाटात सिमेंट पत्र्यांनी भरलेला आयशर टेम्पो पलटी झाला. संरक्षक कठड्यावरती टेम्पो स्थिरावल्यामुळे तो दरीत कोसळण्यापासून बचावला. हा अपघात बुधवारी रात्री नऊच्या सुमारास झाला. यामध्ये टेम्पो चालक व क्लीनर याला किरकोळ दुखापत झाली आहे. त्याच्यावरती गगनबावडा ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कोल्हापूरहून सावंतवाडीकडे जाण्यासाठी चालक अभिजित कांबळे आपल्या ताब्यातील आयशर टेम्पो घेऊन करुळ घाटमार्गे निघाला होता. रात्री नऊच्या दरम्यान त्यांचा टेम्पो घाट उतरत होता. दाट धुक्यात चालकाला रस्त्याचा अंदाज आला नाही. एका वळणावर टेम्पो आला असता चालकानं लावलेल्या ब्रेकमुळे टेम्पो पलटी झाला. सुदैवानं टेम्पो पलटी झाल्यानंतर संरक्षण कठड्यावरती स्थिरावला, अन्यथा दरीत कोसळून मोठा अनर्थ घडला असता. अपघातानंतर चालक व क्लीनर हे टेम्पोतून बाहेर आले. त्यांना किरकोळ दुखापत झाली. दोन्ही जखमींना पोलिसांनी गगनबावडा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.